Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
शेतकऱ्यांना बँकेकडून मिळणाऱ्या नोटिसा तात्काळ रद्द करावेत, संभाजी ब्रिगेडची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ झालेला आहे. शेतकऱ्यांचे उभे पीक पुरामुळे वाहून गेलेले आहेत. अशावेळी पाण्याखाली शेती आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा भरून न निघणारा अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाने अजूनही मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज रकमेच्या वसुलीसाठी नोटिसा निघत आहेत. यावर तातडीने लक्ष देणे गरजेचे असल्याने त्यावर उपाययोजना करावा अशी मागणी संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांना जर बँकेच्या वसुलीची नोटिसा निघत असतील तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आधीच महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं असून सर्व बँकांना शासनातर्फे नोटिसा काढून शेतकऱ्यांची कर्जवसुली तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणीही संभाजी ब्रिगेडच्या वतीने यावेळी करण्यात आलेली आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुणभाऊ माने, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनलताई दास, जिल्हा वकील आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कदम, महिला आघाडीचे शहराध्यक्ष मनीषाताई कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप निंबाळकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव सिद्धाराम सावळे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवशे, दिलीप भोसले आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आत्महत्या करणार कारण ह्याच्यातच झालेलो होतो, पण मला कुणीतर धीर दिल्यामुळं मी आज ह्या ठिकाणी येऊन उभारलो आहे. नाहीतर आज मी माशानभूमीत असलो असतो, तुमच्यात नसलो असतो, असं शेतकऱ्याची नम्र विनंती आहे.
पण बँकवाले काय गबशी नाही ती. आज DCC bank असू दे, आपली म्हणजे जी शासकीय बँक आहे, कर्ज दिलं आहे पीक कर्ज, तू जर पीक कर्ज नाही जर दिलं तर तुझी जप्ती आणाले. पण शासकीयनं जर त्या बँकवाल्याचं खरंच म्हणणं असलं तर पहिल्यांदा पूरग्रस्तातले पाणी जप्ती करतो. हे आमच्या संभाजी ब्रिगेड कुंड. तू जर बँकेनं तात्काळ जर माफ नाही, कर्ज माफ नाही जर बी केलं, सरकारला एक विनंती आहे की कर्ज सरसकट माफ करा म्हणून मागणी आहे. पण ह्याला जर थांबवलं नाही हे कर्ज स्टीला, तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन करेल.